हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग डबल. तर सगळी पोहे खायला बसले आणि शाळेला गेली नाही ती सकाळच्या बघा ही पोरं. आणि आज कुठला वार आहे? शनिवार आहे, त्यामुळे सकाळची शाळा आहे. लग्न आहेत शेजारी, त्यामुळे नाश्ता चालू आहे. आणि सगळे आम्ही नाश्ता करायला बसले. शंभू नाश्ता करायला बोलव.
या नाश्ता कराय.
तिरका आमचा शंभू कसा बघतोय बघा. तरी आम्ही पण नाश्ता करतो. <laughs> काय सर्वांना तर बघा आवरले आणि वाजलेत आता तीन. तर साडेतीनच्या अक्षदा आहे, शेजारी लग्न आहे चौकात तिथं. तर चाललोय लग्नासाठी. श्रावण आवरले, श्रावण आवरायला लागले. श्रावणीने घातलाय तो ड्रेस, ह्यांनी लागले तर आवरायला. श्रावणाने ड्रेस घातलाय बघा, प्रकाश आलाय तोंडावर. हाय कर सर्वांना, हाय. <laughs> चला आता जाऊन येतो. जाऊबाई वगैरे मोठ्या त्याने पण आवरले, सुनबाईने आवरले, नातून आवरले, सगळ्यांनी आवरले. तर पर्णा गेल्या स्टँडवरून, असाच म्हणलं आता इकडे येऊ, तोपर्यंत आपण जावं, जवळच आहे. तर चला मग जाऊन येतो आम्ही लग्नाला. चल श्रावू.
ते मंडळी तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुमच्यापर्यंत पोहोचले तर पाठीमागं कमी पडणार. एक पाच मिनिटं
अहो ती घागर इकडं आणा ना.
आपण थोडं थांबावं.
चला तर बघा आता लग्न वगैरे झाली, जेवण झाली तिथं आणि देवाबत्ती वगैरे लावून घेतली. तर वहिनीचा फोन आलाय, भावाकडे चालले, भाऊ या लागला घ्यायला, काहीतरी स्वयंपाक बनवायचा वाटतं, तिला जरा मदत करू लागायला जायचंय. तर श्रावण मी आता जातो, या लागला न्यायला. चांगली झाली लग्न वगैरे बघा. वाजले तर सव्वा सहा. चल श्राव जाऊया. अशी मनी कशी बसली मांजर. चल बघू लागलं श्रावूला आमचं लागलं का. मनी मनी मालकीन कुठे गेली तुझी ग? मालकीनेचा आवाजही नाही काय नाही. बघा देवा धर्मात चालू आहे. हे शी नाही, छान आहे. चहा शिजायला लागलाय बघा इकडं. ननंदबाई यायच्या आधी, ननंदबाई यायच्या आधी चहा ठेवलाय, घरात निघाले निघाले, त्यामुळे बघा आता चांगला शिजलाय चहा. होतो जायला लागला बाळा. नाही काकी केली. अगं श्रावणी पडली. बघा कणिक म्हणून ठेवले काम लावायला नंदला. काय काय भाज्या ते केल्या नाही त्या करायचे ते काय नाही केल्या का करून ठेवले त्या का म्हणते. दहा पाहिजे काय काय आहे. दूध एवढं पॅक ठेवलं खराब होणार नाही का? पनीरची भाजी दिसते है ना मग.
मला काय वाटलं हे आहे.
नाही
तर या चहा घ्यायला. इकडं असं आहे बघा, दाखवलं. हो म्हणला दादा मला इकडं असं आहे, इकडं बाथरूम.
मामा म्हणतो नाही लागलं.
नाही लागलं, नाही लागलं मामा तेही करतोय तिला काय म्हणते. इथं इ- इकडं बाथरूम आहे ना, ही बाथरूम आहे ना, आणि हे टॉयलेट आहे का? ही बाथरूम आहे, ही टॉयलेट आहे.
बाथरूम ते
हां आमच्यासारखंच सेम नाही, म्हणजे दार लावल्यामुळे काय कळावं त्यात काय आहे टॉयलेट बाथरूम आंघोळीचं. आमचं उलट आहे ग, अगोदर टॉयलेट आणि नंतर बाथरूम नाही, त्यामुळे मला कन्फ्युज झालं. हां
म्हणून
भेळ खायला बोलव सोना.
भेळ खायला या.
मी बोलत बोल बोल.
बोर.
अरे काय बोलत राहते बे.
डिश की.
मग पाण्याला बिल्याला पाण्याला गेला द्या त्यांना.
हे बघा रानातली बोर,
काय
बोर आपल्या रानातली. रानात व्यवस्थित येतील, लय पुढं नको माझं थोबाडले लावून जवळ.
ती बोलले परत कट करताना तुमचा टाकताय.
नाही मीच बोलते आता सगळं, आता तुझ्यावरच बोलणार आहे मी.